आजही आपण पाहू शकतो की त्या ठिकाणी 17व्या शतकामध्ये छत्रपती शिवरायांनी आपल्याला स्वराज्य दिलं. त्या स्वराज्याचं महत्त्व असं होतं की आज 400 वर्ष झाले तरीही छत्रपती शिवराय हे आपल्याकरता आपलं आराध्य दैवत आहेत आणि अजून 500 वर्ष जातील, 1000 वर्ष जातील, तरीही छत्रपतींना आपण विसरू शकणार नाही, कारण त्यांनी दिलेली दिशा, त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी दिलेला विचार यामुळेच आपण सगळे आहोत, नाहीतर आपलं अस्तित्व वेगळं राहिलं असतं. आणि म्हणून व्यक्ती हा नावापेक्षा त्याच्या कार्याने अधिक जिवंत राहतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांनी दिलेल्या संविधानामुळे जोपर्यंत भारत देश आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं नाव हे कोण विसरणार नाही. आणि म्हणून सगळेच काही महाराजांच्या स्तरावर किंवा बाबासाहेबांच्या स्तरावर काम करू शकत नाही, पण ज्या क्षेत्रात आपण काम करतो, जे काम आपण करतो, यामध्ये आपण एक लाँग लास्टिंग लिगसी काय तयार करू शकतो याचा नेहमी विचार केला पाहिजे. आपल्या कार्यातनं आपलं काम लोक लक्षात ठेवतील.